तुला चोळ दाखवू का कसं चोळीत आहे?
म्हणजे चल बाई, आज आहे ना काही कामधंदा नाही काही नाही, आज घरचं आवरले सगळं, आज मस्त बसून घेते, आज आरामच आराम आहे. आज काही कोणी डोकं लावायला नाही काही नाही, आज मस्त फ्री वातावरण आहे चौकडं.
नसतं ना आता, नसतं वर चढलं तास झालं नसतं. पण आता आहे ना आपल्या पायाला काही होईल नाही. आता तुम्हालाही माहिती बाबराव कसं आहे बरोबर की नाही. टाइमपासला आता बकुळी क जातो, पाय दुखायचं निमित्त करतो मस्त दोन तीन तास मालिश करून घेतो तिच्याकडून, म्हणजे मलाही बरं वाटेल असं. चला या बाबा ते बकुळे रानात येऊन बसली का ग तू?
मी रानातच येईल आज सकाळ म्हणून, आज काही काम नाही ना.
अगं मी घरी गेलो होतो, तो सासूला विचारलं, अगं म्हणलं बकुळी कुठे गेली?
हा मग हा
मला बरं बाबराव ती म- मळ्यात गेली.
काय काही काम होतं का?
अ, काम म्हणजे पाय अगं मला चोळायचं होतं ना.
चोळायचं होतं काय?
हा हा अगं पाय पडलो ना मी.
आपण मग आता इथं कुठं, मग घरी झाला.
नाही बाई आता चोळीला जाता कुठं घरी जाती,
अहो आता इथं तेल नाही पाणी नाही,
जाऊ दे ना कोरड्या कोरड्या हाताने चोळ बाई बस. हा हा काय हे बाबा काय चोळायचा काय
थोड्या हाता ना बस. आज लय कंटाळा आला होता मला. हा मग काय रोज रोज तेच गिऱ्हाईक करून करून परवा वैताग आला.
मग मी रोज चोळायचं होतं चोळायला.
तुम्ही नाही येत रोज, तुम्ही आजच आले.
आणि मग हा मग नवीन नवीन कस्टमर आले पाहिजे, गोड वाटत हा पण खूप मोडेल बघ मग.
घ्या इकडं पाय. कुठं मोडला पण खूप आहे.
हा अगं वर चढलो, बायको म्हणा वर चढा, वर चढलं ते वरून डबा काढायला लावला ग.
काय करतो तुम्ही? हा हा वर कुठं पोटमाळ्यावर चढले होते?
हा हा आणि खुर्ची खुर्चीवरून पाय सरकला ग.
एवढ्यावर काय आलं, एवढ्यावर काय आलं जायचं? आणि पायी कुठं येत आहे का इथं गुडघ्यात?
अगं खालून वर शिर इथपर्यंत दुखती.
खुब्यात?
हा
मग खुब्याने चोळत मी, जा तिकडं डॉक्टरकडे जा.
का बरं? आज लवकर लय जीव चालला बाबाला.
मी फक्त गुडघ्याच्या खाली.
अगं पण इथपर्यंत चोळशील का नाही?
अहो तिकडं
इथपर्यंत काय प्रॉब्लेम तुला? नाही तर तू कुठपर्यंत चोळते मला माहिती आवर. मग आता दुखणं माणसाचं असल्यावर काही तुका फुकट चोळणार आहे का आवर?
म्हणजे मग कसं काय?
देईल मी तुला काहीतरी आवर.
अहो मी गंज पैसेच घेणार आहे, मी फुकट नाही चोळीत.
हा आणि मग तुला काय मग तुला काय करायचं?
घ्या पॅन्टवर.
जिकडे म्हटलं तिकडे चोळायचं, तुला काय करायचं?
मग तुम्ही काही सांगशाल उद्या.
कसं काय?
वा माग.
नाही नाही अजून वर करू का?
हा माग वा माग.
बरं बरं त्याच जागेला केस आहे बरं का, जपून. हा तिकडं
म्हणजे इथं कुठं केस आहे? काय चालू राहिलं
आवाज चोळता चोळता आता हे काय हे काय काय हे?
आता? मग मी काय वाढणार आहे का? वा माग.
कारण तो चोळला मला माहिती बाई, एकदा असं चोळायला आलो तो इतकं रडवलं मला.
हा कुठून शिर धरू मला सांगा.
आता तूच पाय आता कुठे दुखत आहे अगोदर मला र समजलं का तेव्हा सूज झाली ना.
अहो पाय लय निबर झाला तुमचा. हा तुम्ही जरा असं गरीब असायचं ना, पाय मोडला तरी चाल चालू आहे.
या बाबा मग आता काय करते, कोणी आणायला नाही बाई. हा
सरळ करा पाय सरळ, आडू नका बरं का, शांत धर, म्हणजे कसं मला शिर धरता येईल मग.
नाही ये बाबा ओ बाबा ये बाबा
अहो ऐका ऐका, अहो सो सोडून देईन ना मग मी. सोडू का मग? शांत बसा, रग लागले असेल तुम्हाला.
इकडं आली बा, इकडे इकडे. हे बा, हे बा आले अंगठ्याजवळ.
अहो इकडे, अहो इकडून छोडा हो, इकडे उभं राहिले आता.
कुठं? अहो शिर इथं आहे ना, पण
तुम्ही खाली नका धरू, आधी इकडून इकडून खाली जा ना.
तिकडं गरजच नाही बाबराव.
अहो एक मला बाथरूमला बसताय ना, काय सांगा तुम्हाला आता.
काय माणूस आहे हा. हा करा, सरळ पाय करा.
आता सरळ कुठं का करू?
हा असा पहा बरं, तुम्ही जर पायच नीट देत नाही.
हां हां थोडं अजून वरती अहो तुम्ही, थोडं वरती माय.
हा मी शिर खाली आणली का तुम्ही म्हणते वर या.
अहो तुम्ही येऊन खाली न्या ना.
तिकडं काय होतील तुमचं?
अहो खूपच शिरणी गेले.
हो मी मी शिर धरते, मला माहिती ना कुठे आली
अहो हा हा पण मला मोडतोड कुठं झाली इड, आणि तुम्ही खाली नसा पाय चोळून काय करत्या?
कुठं. हा आपण ती शिर काय डायरेक्ट तिथं नसती, पायाच्या नाका बसून शिर आहे त्या.
आहे बरोबर आहे, पण मा दुःख नाही इड आहे, आणि तुम्ही खाली नका चोळून काय करणार आहे?
हा का माणूस बाई हा.
जिने चोळा तेच चोळा ना हो. आई आई अजून
आता थोडं वर जाते आम्ही. हा पायावर करा, बस सरळ करा. इथं धरू का?
तुम्ही आज पाय पसरा भरता, मा पाय मध्ये जाईल.
हा
पाय पाय तुमच्या अशी पसरा ना,
काय करू? पसरून तुम्हाला कोणी इकडे पसरायची इकडं. हा बस का धरू का इथून?
थोडं मागे घ्या ना.
नाही का तुम्हाला ना पाय चोळायचंच नाही मग.
ये बाय बकोळे, तू ना थोडं माग चोळ बरं.
हा तुमचं का आता कळा जा बरं तुम्ही दवाखान्यात. बस का इथून?
हा आता पाय बरं. हा हा हा
आता आता ओरडू नका.
बाबा बाबा या हळू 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 ग बकुळी.
पाय पारणे बडच फार चादडे झाले बाबराव तुम्ही, पण तुम्हाला डोकं नाही असं कुडावर चढायचं.
या बाबा ए
हा पा द्या झटका आता, जरा झटका.
ओ ओ ओ ओ ओ बाबू आई ओ
हा काय आलं? पायाला झटका द्या ना तुम्ही. आपटा. हा पा बरं, थांबा आता परत या सोडू द्या.
बाबा अरे कळ लागली ग.
आता
अजून वरून घ्या ना, वरून घ्या ना एकदा. ए बकुळे अगं वरून घ्या ग, थोडं राहिले फक्त, थोडं थोडं फक्त वर.
आता कुठं? आता येतो ना तर घेऊन आले बाबराव, असं काय हो?
I I I I I I यो बाबू जाऊ दे.
हा पा आता ये बा शिर लगेच अंगठे आहे का?
I I I I I I या बाबा या बाबा ओ ओ आ आ आ आ
हा बसले ना. हा त्याच्यावर आता पाय द्यावा लागेल मला, पायावर पाय द्यावा लागेल मला.
हा यो बाबू मोडते का काय?
हा मग
मला इकडंच मुक्कामी राहावं लागेल मग. आता दुसरा घेणं चोळून.
दुसरा मग दोन्ही मोड
हा त्याला झटका बसलाय, काय सांगती या बाबा.
का माणूस बाई.
या काय काय कर वर करतो हाताने, आता करतो हाताने वर.
हा तुम्ही करा तुमची पॅन्ट आहे.
अगं मा आता मी इकडे आई का हातावर बोजा दिलाय, चेटी काढू का?
नाही नाही चड्डी घाल.
काय म्हणजे चोळायला सोपं जाईल.
हा चड्डी ना काढू, मी चोळणार आहे मला माहिती.
हा मग तू वरची वरची वर चोळशील का?
नाही मी बरोबर चोळते.
चो नको काढू का?
नाही नाही चड्डी कुठं काढते इथं काय म्हणतील लोक.
हा बर. चला बाबा.
तुम्हाला कोणा खेळच वाटतो काय का नु दुखत का पण?
नाही म्हणलं आता, नाही म्हणलं अरे कुठं नव्हतं इकडं आज.
यो कुठं मोडला सांगा.
हे बाबा नाही ये बाई, हा खालच खालच ते कर. हा हा
इथंच मोडा ना मग काय झटका दिला बसून जाईन तो.
या बाबा, हा वाजला पाय खटकन.
पा बरं मा हाताचं गुण.
जाऊ दे, पण तो हात आहे ना बकुळे, मला इतकं भारी वाटत आहे ना, सारखं यावं काय चोळायला.
हा काढा पैसे.
का काय ते?
पाय चोळायचे कायचे?
हा पण माकून पैसे घ्यायचे तुला आणि बाबरावकून.
तुम्ही काय मग पाहू नाही का?
अगं असं नाही, पण तुला माहिती आहे ना कवा लागलं तर गरजेला मीच येतोय ना कामात आल्या.
काय नाही देत तुम्ही.
हा नाही आज नको, आज नको, उद्या दोन तीन दिवसांनी देईल तुला.
काढा पैसे काढा.
मला परत उद्या यावं लागेल चोळायला.
दोन तीन दिवस उद्या काय आले आता काय?
अगं एक दिवसात काहीच होणार नाही.
अहो तुमचे पाय आता एवढे नाही मोडेल.
अगे नाही ना, एक दिवसात काहीच होणार नाही, उद्या परत चोळायला. आता धर हात चोळून दे.
हात चोळून देऊ का?
हा अगं हे पाय कसं होऊ राहिले सोड गे, अगं आपलं काय
येड लागलं का तुम्हाला? पैसे द्यायचं काम नाही ना. नाही नाही ते फेका तिकडं.
एक म्हणजे तू काय हा तुला येतं म्हणून काय?
मग पैसे द्यावं राहिले का मग?
हा हा देईल धर चो.
हा पैसे देत असेल तर मग चोळायला.
अगं हात पिळू नको ना, तू चोळू राहिले का?
शिरा बसायचा आहे ना,
चोळत्या कसं?
मला माहिती ते.
अगं मला बरं वाटलं असेल कर ना तू. येतोय तुला चोळ दाखवू का कसं चोळीत आहे?
म्हणजे मी कायम चोळते मला माहिती.
मग तू असे हात पिळून असे.
मग इथं बसेल ना तो, इथं मोडेल ना.
हा मग तो तुकडा करायचा काय
तुम्हाला नाही कळत ते.
कसं?
हा बरोबर
यो बाबा आईला आईला तू फक्त जनावर आपली ती माणसं रे.
वाजला का? हा यो घ्या चोळून चला.
यो बाबा बाबा बाबा.
तुम्ही का सांगते मला माहिती तुम्ही हा बी चोळून घ्यायचा.
हा हा
अहो असं का आता इथं झोपायचं का तुम्हाला?
तू का आता तू पड ग बकुळे.
हा बाबराव काही नका चावळ, उठून बसा उठून बसा.
अगं बा आता तू कसं हात पिळला मला तो. ये बाबू
तुम्हाला चोळायची आगन चालली इकडे
आईला तू का अशी चोळी ती काय रे भाऊ?
कशी?
अरे परमाणसाची तगडे वर करायला ती
मग तुम्ही पैसे द्यायला लागले तीन तीन दिवस सांगू राहिले.
बरं पाडले मला खाली.
मग पैसे द्या मग,
मग तुला काय याच्यात पेटून घ्यायचं तुला?
फेडायचं नाही, पैसे द्या पैसे.
वा हा ना काय होते
थांबा. अहो बाबरा पैसे द्या.
आता नाही पैसे, आता काय नाही राहिलं बाई चोळायचं, सगळं चोळलं तो आता मला बरं वाटायला लागलं.
आता काय चोळायचं राहिलं तुमचं सांगा बरं. दोन हात चोळले, दोन पाय चोळले.
तर मी उद्या परत येईल संध्याकाळी, तेवढं चोळून दे फक्त.
संध्याकाळ नका येऊ, संध्याकाळ मानावर राहतो.
मग जायला असं आपलं काय करायचं?
हा हे असं चोळणार तुम्ही डायरेक्ट कपडे काढता.
को कधी काढले?
आता म्हण नाही का पॅन्ट काढतो.
नाही नाही मग कसं झालं म्हणलं इकडं कोण नाही, म्हणलं घेऊ चोळून बा.
नाही नाही तुम्ही येऊ नका,
मग तो नवऱ्याच्या कसं काही मानणार नाही, फक्त येऊन आलो का मी तेवढं पटकन मला चोळून काढून दे.
मानावर लय बेकार ते चोळून नाही देत.
हा
नाही नाही तुम्ही येऊच नका घरी.
मग रात्री चोळून देत नाही का?
म्हणजे
म्हणजे एखाद्याचं काय झालं नाही का?
हा नाही रात्री यायचंच नाही घरी. नाही नाही
मग तू दिवसा चोळते का?
हा फक्त दिवसा दुपारी.
सकाळी मामा काम राहतं, संध्याकाळी मानावर राहतो, फक्त दुपारी एक दोनच्या दरम्यान यायचं.
हा का? हां
मग पहा तुम्हाला यायचं असेल तर दुपारी या, नाही तर येऊ नका.
हां बरोबर. दुप दुपारी घेऊ ना उद्या?
पैसे द्या फक्त. हा
मग उद्या तुला दुपारी पैसे घेऊन येतो.
अहो आजच्या तर द्या.
नाही आ- आजचे आणि उद्याचे दोन्ही सांगत येतो ना गं.
असं कसं काय?
अगं नाही, आज काय झालं, मी पडल्यामुळे मी ध्यानातच नाही राहिलं पाकिट आणायचं.
फोन पे करा मग.
नाही फोन पे नाही काय, साध्या फोन काय फोन पे करू बाय. काय सांगायचं बरं, किती जाईल तवाल मला सांग.
तुमचं अधुरेच काम आहे मग. मग आताचे झाले सहाशे.
शंभर रुपये ना? काय चोळायचे?
आणि मग म्हणजे दोन हात दोन पाय.
ए बोलते का चावते तू बकुळे?
तुम्हाला माहित नव्हतं का यायच्या आधी पैसे घेते म्हणून?
हा यावला रेट नाही आवर सहाशे.
सहाशे रुपये लागतील मला माहित नाही.
मी शंभरच्या वर नाही जाणार तुला.
हा शंभर मध्ये इथं
वरून वाटलं पंचवीस एक रुपये दिले वाढव तुला.
लहान पोरगा तरी घेतात शंभर रुपये आता?
हा मग
मला माहित नाही. सहाशे रुपये काढा, नाही तर मग मानावऱ्याला बोलीन मी.
म्हणजे रात्री म्हणजे उद्याचे सहाशे का?
हा बोलू का मानावऱ्याला?
काय आला?
पैसे द्या मग.
हा देईल वय.
शंभर रुपयात कोणी सोडतं का?
दे माझ्या चपला दे इकडे, चल जाऊ चल.
पैसे बरं का उद्या दुपारी या, आजच्या उद्याचे.
हा उद्या देईल तुला. हा दुपारी कोण नाही राहणार ना?
नाही नाही नाही, हा त्याच्या दोन दिवसाचे पैसे द्या ना ठेवा.
हा कुठे इकडे यायचं का? बर हा काठी दे.
बाराशे रुपये होतील.
हा का?
हां हां
बरं चालेल मग येतो मग. हा आहे आहे थोडं बरं वाटायला लागलं बाय, थोडं फ्रेश झालं.
हा नाही आता बरं वाटेल ना. हां चळल्यावर बरंच वाटेल ना.
हा मग संध्याकाळी बायको कोण नको ना चोळायला लावू.
जा मग निघा. म्हणजे
ते ते म्हणते देऊ का थोडंफार चोळून, पण मग मी सांगेल नाही ना आहे बकोळी.
ते खोबे राहील ते चोळून घ्या ना तुमचे.
नाही हो ती टाकेल मग हाडान हाड बाहेर काढील ती.
आणि जा मग निघा आता, नका चावू.
हा ते हाड मग बाई मावली बायको.
हा ना,
हा तिला काय येते ते शांतीला.
हा का बरं.
हा मग आता काय करू, अं, जातो मग मी दुपारा परत येतो आकच. मग मी तिला सांगेल बकुळीनंच घेतो घेतो चोळून.
हा चालेल, फक्त येताना पैसे आणा, तसे नका तोंड घेऊन.
हा हा आणि आणि ए मी जर न- नाही पैसे दिले ना तर माय बायको शांती आहे ना तो कामाला येलावर तो काही करायला
कामाला माझ्याकडे काही काम नाही. मी
तो पण बाहेर चोळून द्यायचं राहायचं आणि माई शांती तो का कामाला.
काय बोल राहिले बाबरा तुम्ही?
हा मग आता
तुम्ही उठा बरं तिथून, चल निघा.
नाही नाही राग रोग बरोबर बाई. हा येऊ का?
हा पैसे घेऊन या म्हणे.
हा या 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 हो उभं कर ना, हात कर ना.
हो जा तिकडं.
हा
यायचं आपलं काय बी टाइमपास करायला काय.
चला आता बरं वाटायला लागलं बघ. आईला का असं पाय पाय मस्त पाय चोळू घेतला, हात चोळू घेतले, असं बरं वाटलं. तू आलं तिथं पैसे म्हणे सहाशे रुपये. तू आले मी चेकीतच झाले सहाशे. म्हणलं तेवढं तर मा बायकोने चोळलं असतं घरी. हां मी कायच काय देतो तिला, तिला उद्याला सांगितलं म्हणलं उद्या येतो मी, दे चोळून परत एकदा.
तुला कायचं काय देतो मी.
चला आता.